नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गातील भूगोल या विषयातील आपली पृथ्वी आपली सूर्यमाला हा धडा अभ्यासणार आहोत. चला, मैदानात उभे राहून वर पाहिले असता आपल्याला आकाश दिसते. रात्रीच्या निरभ्र आकाशात अनेक चांदण्या दिसतात. त्या पृथ्वीपासून खूप दूरवर आहेत. बघा, आपण रात्रीच्या वेळी जर आकाशात पाहिले असता तर आपल्याला भरपूर चांदण्या दिसत असतात. काही चांदण्या मोठ्या व ठळक दिसतात, तर काही चांदण्या लहान व अंधुक दिसतात. आपण चांदण्यांकडे जरा निरखून पाहिल्यास बऱ्याचशा चांदण्या लुकलुकताना दिसतात, पण काही चांदण्या लुकलुकत नाहीत. बघा, लुकलुकणे म्हणजे काय आणि सरळ आणि सोप्या भाषेत सांगायला गेलं तर लुकलुकणे म्हणजे चमकणे. बघा, आपण जर चांदण्यांकडे पाहिले तर काही चांदण्या चमकताना दिसतात आणि काही चांदण्या चमकताना दिसत नाहीत. तर आकाशातील सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू असे म्हणतात. बघा, आपण जर आकाशात पाहिले तर आपल्याला काय चांदण्या दिसतात, चंद्र दिसतो, सूर्य दिसतो. अशा सर्वांना आपण काय म्हणत असतो? खगोलीय वस्तू म्हणत असतो. काय म्हणतो? खगोलीय वस्तू. बघा, चंद्र सूर्य हे तुलनेने पृथ्वीच्या जवळ आहेत, म्हणून त्यांचा गोल आकार आपण सहज पाहू शकतो. याशिवाय इतर तारे, ग्रह हे देखील आपण पाहतो. या सर्व खगोलीय वस्तू आहेत. बघा, मी सांगितलंच होतं तुम्हाला काय, आपल्याला आकाशात ज्या वस्तू दिसत असतात त्या सर्वांना आपण काय म्हणत असतो? खगोलीय वस्तू म्हणत असतो. खगोलीय म्हणजेच आकाशातील वस्तू असे म्हणत असतो. ज्या वस्तू दिसतात म्हणजे जे वस्तू आपल्याला दिसतात, चंद्र असेल, सूर्य असेल, इतर ग्रह असतील, चांदण्या असतील, बटुग्रह असतील, सर्वांना आपण काय म्हणत असतो? खगोलीय वस्तू म्हणत असतो. बघा, पुढचं काय आहे? तारे. बघा, तारे हा टॉपिक. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतो. बघा, ज्या म्हणजेच आकाशात बघितल्यावर ज्या चांदण्या आपल्याला लुकलुकताना दिसतात म्हणजे चमकताना दिसतात त्यांनाच आपण काय म्हणत असतो? तारे म्हणत असतो. त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो. तारे हे स्वयंप्रकाशित असतात. बघा, त्यांचा प्रकाश काय असतो? कमी जास्त होताना दिसतो. तारे हे स्वयंप्रकाशित असतात. स्वयंप्रकाशित असणे म्हणजे काय हो? स्वयंप्रकाशित असणे म्हणजे त्यांना स्वतःचा प्रकाश असतो. काय असतं? त्यांना स्वतःचा प्रकाश असतो. बघा, सूर्य हा एक तारा आहे. बघा, आपला सूर्य आपल्याला प्रकाश कोण देतो? सूर्य देतो. हा एक काय आहे? तारा आहे. मग इतर ताऱ्यांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे, म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो. त्यांच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. बघा, आपल्याला बघा सूर्य हा आपल्याला काय देत असतो? प्रकाश देत असतो. काय देत असतो? प्रकाश देत असतो. तसेच त्याच्या प्रखर प्रकाशामुळे त्याचा जो प्रकाश येतो आपल्याला मिळत असतो. त्या प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. बघा, दिवसा सकाळी सूर्य जेव्हा उगवतो तेव्हा आपल्याकडे काय असतो? उजेड पडत असतो. म्हणजेच तेव्हा काय असतो? सूर्य आपल्याला प्रकाश देण्याचं काम करत असतो. आणि संध्याकाळ झाली का सूर्य कुठं म्हणजे विलुप्त होत असतो. म्हणजे तेव्हा काय होते? सूर्य हा आपल्या साईडला नसल्यामुळे आपल्याकडे काय असतो? अंधार असतो. पुढचं काय बघा बाळांनो, ग्रह. काय आहे? ग्रह. ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. म्हणजेच लुकलुकत नाहीत म्हणजेच आपण काय सांगितलं होतं सरळ आणि सोप्या भाषेत, चमकत नाहीत. त्यांना ज्या चांदण्या चमकत नाहीत त्यांना आपण काय म्हणतो? ग्रह म्हणतो. ग्रहांना स्वतःचा प्रकाश असतो का? नाही, त्यांना स्वतःचा प्रकाश नसतो. त्यांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. ताऱ्यांकडून म्हणजेच जे तारे स्वयंप्रकाशित असतात, म्हणजे प्रत्येक तारे हा स्वयंप्रकाशितच असतो. तारे हे कसे असतात? स्वयंप्रकाशित असतात. त्यांच्याकडून आपल्याला म्हणजे जे ग्रह असतात त्यांना काय असतो? प्रकाश मिळत असतो. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतात. म्हणजे ग्रह काय असतात? स्वतःभोवती फिरता फिरता काय होतं? ताऱ्याभोवती फिरत असतात. बघा पुढचं काय बाळांनो? सूर्यमाला. आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो. बघा काय, आपली पृथ्वी एक ग्रह आहे आणि आपल्या पृथ्वीला सांगितलं होतं ना मी, सूर्य आहे. सूर्य हा एक तारा आहे, त्याच्यापासून आपल्याला काय मिळत असतो? प्रकाश मिळत असतो. ती सूर्याभोवती फिरते, त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. म्हणजेच पृथ्वी ग्रह कोणाभोवती फिरत असतात? बघा आपण बघितलं होतं, ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतात. त्याचप्रमाणे आपली पृथ्वी काय आहे? स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरत असते. त्यालाच पृथ्वीचे परिभ्रमण म्हणत असतात. काय म्हणतात? परिभ्रमण. पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखी 7 ग्रह आहेत. काय आहेत? म्हणजे पृथ्वीशिवाय म्हणजे पृथ्वीला सोडून जर बाकीचे ग्रह असतील ते सुद्धा काय करत असतात? सूर्याभोवती परिभ्रमण करत असतात. परिभ्रमण करणे म्हणजे काय? सूर्याभोवती फिरत असतात. मग त्यात कोणते कोणते असतील बरं? बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून ही काय आहेत? त्यांची नाव आहेत. हे ग्रह देखील काय करत असतात? सूर्याभोवती परिभ्रमण करत असतात. बरोबर का नाही मित्रांनो? बघा हे काय आहे? बघा उपग्रह जे आपण आकाशात सोडलेले उपग्रह असतात, आपण म्हणजेच जे शास्त्रज्ञांनी आकाशात जे उपग्रह सोडलेले असतात त्या उपग्रहाद्वारे पृथ्वीचे म्हणजे जे चित्र आहे ते काढलेले आहे, ते आपल्या पुस्तकात दिलेले आहे. बघा मित्रांनो, बघा पुढचं काय आहे? सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गाने परिभ्रमण करतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा असे म्हणतात. बघा आता सूर्य एक तारा आहे, त्याच्या भोवती आपण बघितलं कित्येक म्हणजे किती ग्रह परिभ्रमण करत असतात. जर बघा तुम्ही विचार केला का, परिभ्रमण करताना ते एकमेकांना धडकत नसतील का? नाही, तर एकमेकांना धडकत नाहीत, कारण त्यांची जी परिभ्रमण आहे, परिभ्रमण कक्षा आहे ती ठरलेली आहे. परिभ्रमण कक्षा काय आहे? ठरलेली आहे. त्या त्या ग्रहाची परिभ्रमण कक्षा ही वेगवेगळी आहे. त्या त्या ग्रहाची परिभ्रमण कक्षा काय आहे? वेगवेगळी आहे. परिभ्रमण कक्षा म्हणजे सूर्याभोवती फिरण्याची ग्रहांची कक्षा काय आहे? वेगवेगळी आहे. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. बघा सूर्य हा एक काय आहे? तारा आहे आणि त्याच्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना काय म्हणतात? सूर्यमाला म्हणतात. सूर्यमालेत ग्रहाबरोबर इतरही काही खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. बघा जी आपली सूर्यमाला आहे त्या ग्रहांबरोबरच म्हणजे जे ग्रह आहेत ते सोडले तरी अजून इतर वस्तूंचा देखील त्यात समावेश होत असतो. मग त्या कोणत्या असतील बरं? चला आपण बघूया सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू. बघा इतर काय खगोलीय वस्तू आहेत? उपग्रह. पहिला काय आहे? उपग्रह. काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करतात. काही खगोलीय वस्तू काय आहेत? बघा आपण काय बघितलं होतं, ग्रह हे कोणाभोवती परिभ्रमण करतात? तर सूर्याभोवती करतात. परंतु इथं काय दिले बघा, काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करत असतात त्यांना काय म्हणतात? त्या ग्रहाचा उपग्रह म्हणत असतात. उपग्रहांनाही सूर्यापासूनच प्रकाश मिळत असतो. बघा काय, जे त्या ग्रहाचे जे उपग्रह असतात त्यांना देखील सूर्यापासूनच प्रकाश मिळत असतो. रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो, बरोबर आहे की नाही? कोणाला दिसत नाही असं आहे का? नाही, तर सगळ्यांनाच रात्री आकाशात चंद्र दिसतो. तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरतो, म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह म्हणतात. बरोबर आहे की नाही? काय, तो स्वतःभोवती फिरता फिरता कोणाभोवती फिरतो? तर आपल्या पृथ्वीभोवती फिरतो, म्हणून त्याला काय म्हणतात? चंद्राला पृथ्वीचा उपग्रह असे म्हणतात. सूर्यमालेतील बहुतेक ग्रहांना उपग्रह आहेत. ग्रह आपल्याला उपग्रहांसह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. बघा, सूर्यमालेतील काय आहेत? बहुतेक ग्रह आहेत, त्यांना काय आहे? उपग्रह आहेत. म्हणजे त्या ग्रहांभोवती फिरणारे काही वस्तू आहेत, त्याला काय म्हणतात? उपग्रह असे म्हणतात. बरोबर आहे की नाही? ग्रह आपल्या बघा, ग्रह आपल्याला उपग्रहांसह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. म्हणजेच जे ग्रह आहेत त्यांच्या भोवती कोण फिरतं? उपग्रह फिरतात. मग उपग्रह काय करतात? त्या आपल्या उपग्रह काय करतात? त्या आपल्या ग्रहाभोवती फिरता फिरता ते देखील आपल्या सूर्याभोवती फिरण्याचं काम करत असतात. बघा, पुढचा काय बरं खगोलीय वस्तू? बटुग्रह. कोणतं आहे? बटुग्रह. सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना बटुग्रह म्हणतात. बघा, सूर्याभोवती प्रदक्षिणा म्हणजे फिरणाऱ्या, सूर्याभोवती फिरणाऱ्या लहान लहान आकाराच्या काही खगोलीय वस्तू आहेत, त्यांना आपण काय म्हणतो? बटुग्रह म्हणजे लहान ग्रह. यामध्ये प्रामुख्याने प्लुटो सारख्या, बघा प्लुटो सारख्या खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. प्लुटो हा आधी काय मानण्यात यायचा? ग्रह मानण्यात यायचा, पण काही कारणास्तव त्याला ग्रहांमधून वगळण्यात आलेलं आहे. बघा, बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. बटुग्रहांना स्वतःची कक्षा असते. बघा, बटुग्रह सूर्याभोवती काय करतात? परिभ्रमण करत असतात, म्हणजे सूर्याभोवती फिरत असतात. बटुग्रहांना स्वतःची कक्षा असते, म्हणजे सूर्याभोवती फिरण्याची काय असते? त्यांची स्वतःची कक्षा असते, म्हणजे स्वतःचा एक रस्ता असतो, त्यांचा एक मार्ग असतो. बघा, पुढचं काय आहे बाळांनो? लघुग्रह. काय? लघुग्रह. मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे. या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह म्हणतात.
लघुग्रह देखील सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. बघा, मुख्यतः काय आहे माहिती आहे का? मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे. या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना काय म्हणतो आपण? लघुग्रह म्हणतो. हे सूर्याभोवती काय करत असतात? परिभ्रमण करत असतात, म्हणजे सूर्याभोवती फिरत असतात. बघा, सूर्याच्या तुलनेत सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू आकाराने खूपच लहान आहेत. चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळचे म्हणजे वस्तू आहे. बघा, चंद्र हे काय आहे? पृथ्वीचा उपग्रह आहे. म्हणजे पृथ्वीच्या सगळ्यात जवळचं कोण झालं बरं? चंद्र. कोण झालं? चंद्र. म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसतो. बघा, चंद्र का बरं मोठा दिसतो? कारण की तो सूर्यापेक्षा आपल्या काय आहे? जवळ आहे. सूर्य हा लांब आहे आणि चंद्र हा जवळ असल्यामुळे आपल्याला चंद्राचा आकार काय दिसतो? आपल्याला मोठा दिसतो. बघा काय आहे, आता खाली आपल्याला एक आकृती दिलेली आहे. बघा, एक फोटो दिलेला आहे, त्याच्यात आपल्याला बघायचंय. बघा बघा आता हा जो आपला सूर्य आहे, हा सूर्य आहे आपला काय आहे? तारा आहे. सूर्य स्वयंप्रकाशित तारा आहे. बघा, त्याच्या सगळ्यात जवळचं कोण आहे? ग्रह बुध. त्याच्यानंतर येतो तो शुक्र, त्याच्यानंतर येते ती आपली पृथ्वी आणि नंतर येते ते मंगळ. बघा, आता मंगळ आणि गुरु याच्यात जास्त अंतर आहे. मग त्या मोठ्या पट्ट्यात खूप सारे लघुग्रह आहेत. काय आहेत? खूप सारे लघुग्रह आहेत. आणि मंगळ नंतर येतो तो गुरु हा ग्रह, नंतर येतो तो शनी हा ग्रह, नंतर युरेनस, काय युरेनस, त्यानंतर येतो नेपच्यून आणि त्यानंतर येतो तो प्लुटो हा बटुग्रह. कोणता येतो? प्लुटो हा बटुग्रह येत असतो. बघा, अशा प्रकारे आपली आहे सूर्यमाला. बघा, आता सांगा बरं इथं मोजून तुम्ही की सर्व आपल्याला किती ग्रह आहेत, म्हणजे आपल्या सूर्यमालेत किती ग्रह आहेत. बघा, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून. किती झाले मग सांगा बरं? एकूण 8 ग्रह आहेत. किती आहेत? 8 ग्रह. प्लुटो हा काय आहे? बटुग्रह आहे. प्लुटो हा काय आहे? बटुग्रह आहे. आणि सूर्य हा काय आहे? तारा आहे. सूर्याला स्वतःचा प्रकाश असतो. बघा, अशा प्रकारे आपण काय आपण आपली सूर्यमाला हा धडा अभ्यासला, बरोबर आहे का नाही? आपली पृथ्वी आपली सूर्यमाला हा धडा अभ्यासला. तर बघा, सगळ्यांनी प्रश्न उत्तर लिहून काढायची.